वरण भात चपातीसोबत असो किंवा बाजरीच्या भाकरसोबत जर का गरमागरम दह्याची कढी असेल तर जेवणाची मज्जाची काहीतरी वेगळीच असते. आणि हिवाळा असो किंवा पावसाळा असो तर गरमागरम कढी प्यायलाही सगळ्यांनाच आवडते किंवा भातासोबत देखील अगदी अतिशय चविष्ट ही कढी लागत असते. तर आज आपण अगदी परफेक्ट पद्धतीने न फुटणारी अशी दह्याची कढी बनवणार आहोत, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करते. तर आता आपल्याला फ्रेश दही आपल्याला कढीसाठी लागणार आहे. तर रात्रीच मी अर्धा लिटर दुधाचं दही विरजण लावून ठेवून दिलेलं होतं. तर गाईच्या दुधाचं मी दही बनवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात की किती छान घट्ट असं बनवलेलं आहे. आणि कढीसाठी आपल्याला दही हे थोडं आंबटच लागतं, त्यामुळे विरजण थोडं जरा जास्तच घालायचं आणि फ्रेशच दही घ्यायची. तर आता मी या ठिकाणी 3 वाटी एवढं दही घेतलेलं होतं आणि याच्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून एवढं आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता अशी रवी घ्यायची आपल्याला, तुमच्याकडे जर लाकडाची रवी असेल तर अतिउत्तम. तर त्याच्याने आपल्याला हे दही चांगलं असं बेसन पीठ घातलेलं आहे, त्यामुळे चांगलं घुसडून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटापर्यंत आपल्याला रवीनं चांगलं हे दही घुसडून घ्यायचं आहे, जेणेकरून जे बेसन पिठाच्या गुठळ्या पडल्या असेल त्या सगळ्या मोडतील. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी सगळ्या दह्यामधल्या बेसन पिठाच्या ज्या गुठळ्या होत्या त्या सगळ्या मोडून घेतलेल्या आहे, चांगलं असं फेटून घेतलेलं आहे दही. आणि आता ज्या डब्यामध्ये जे थोडं दही लागलेलं होतं त्याच्यामध्येच मी आता थोडं अर्धा ग्लास एवढं पाणी टाकून या दहीमध्ये टाकलेलं आहे आणि चांगलं आता असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी इथे दही देखील मी चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवते आणि 2 ते 3 टेबलस्पून एवढं आपल्याला या ठिकाणी तेल लागणार आहे. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही तुपामध्ये देखील ही कढी बनवू शकतात. तुपामुळे देखील या कढीला खूप छान अशी टेस्ट येत असते, पण मी आज तेल वापरूनच ही कढी बनवते. तर आता तेल देखील आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि मगच जिरे मोहरी आपल्याला ॲड करायची आहे. तर आता या ठिकाणी तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि आता यामध्ये मी अर्धा टीस्पून एवढी मोहरी घातलेली आहे, 1 टीस्पून एवढं जिरं घालायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या होत्या, बारीक चिरून घेतलेला आहे लसूण आणि कढीपत्ता आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे बारीक चिरून. हे देखील आपल्याला आता तेलामध्ये टाकून 1 ते 2 मिनिटभर चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. 1 टेबलस्पून एवढ्या मेथ्या घालायच्या आहेत.
मेथ्या ह्या शेवटच घालायच्या, नाहीतर ते जास्त करपतात, त्यामुळे कडवट होऊ शकतात. तर आता मेथ्या घातल्यानंतर मी अर्धा टीस्पून एवढी हळद घातलेली आहे. जर का तुम्हाला हळद नसेल घालायची तर तुम्ही स्किप देखील करू शकतात. तर आता हळद घातल्यानंतर आपण जे दही फेटून घेतलेलं होतं ते आता यामध्ये आपल्याला फोडणीमध्ये ॲड करायचं आहे. तर तुम्ही क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला कसं वाटतं आहे, जास्त घट्ट किंवा पातळ, त्यानुसार तुम्ही कढीची जी कन्सिस्टन्सी आहे त्यानुसार ठेवू शकतात. तर आता मी या ठिकाणी वरून थोडं अर्धी वाटी एवढं पाणी ॲड केलेलं होतं. तर मी जास्त पातळ देखील नाही करत आहे आणि जास्त घट्ट देखील नाही. तर आता चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. मीठ थोडं जरा जास्तच घालायचं, त्यामुळे कढीला टेस्टही खूप छान येते. तर या ठिकाणी मी जे सेंधा नमक असतं त्याचाच यूज केलेला आहे, यामुळे कढीला टेस्ट खूप छान येत असते. आता लो फ्लेमवर आपल्याला कंटिन्यू ही कढी आपल्याला हलवत राहायची आहे. आता 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय की कढीला छान अशी उकळी आलेली आहे आणि जास्त देखील पातळ मी केलेली नाही आहे आणि जास्त घट्ट देखील नाही केलेली. तर अजून आपल्याला 5 ते 6 मिनिट एवढी आपल्याला कढी उकळू द्यायची आहे. आणि कढी जेवढी उकडते तेवढी खूप तिला टेस्ट छान येत असते. तर आता शेवटी मी कोथिंबीर ॲड केलेली आहे बारीक चिरलेली. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की कढी आपली किती छान असं दिसते आणि एकसंध अशी आपली ही कढी झालेली आहे. नक्की तुम्ही देखील अशा पद्धतीने ही कढी ट्राय करून बघा. अजिबातसुद्धा ही कढी फुटत नाही आणि चवीला तेवढीच अप्रतिम लागते. गरमागरम भातासोबत असो किंवा भाकरीसोबत असो आणि चपातीसोबतसुद्धा ही कढी खूप छान लागत असते. जर का तुम्हाला माझी ही आजची कढीची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.